Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारं मस्त असं चटपटीत टोमॅटोचं सार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अतिशय झटपट होणारं आहे आणि अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर हे चटपटीत असं टोमॅटोचं सार कसं बनवायचं चला तर पाहूया. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे मी काही टोमॅटो घेतलेले आहेत. तर पाच टोमॅटो मी अशा मध्यम आकाराची घेतलेली आहे आणि सार बनवण्यासाठी आपल्याला टोमॅटो जे आहेत ती व्यवस्थित अशी लाल बघून घ्यायची आहे, म्हणजे आपलं सार जे आहे ते रंगाला खूप छान होतं आणि ते जास्त आंबटही होत नाही. तर आता काय करायचं आहे, हे जे टोमॅटो आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर त्याचा जो देठ आहे तो आपल्याला काढायचा आहे आणि त्याच्या वरच्या बाजूने अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी चीर द्यायची आहे, कट मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने सगळी टोमॅटो आपण अशीच कट करून घेऊयात. इथे मी सर्व टोमॅटोंना असे कट मारून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, इथे मी एक कुकरचा डबा घेते आणि ह्या कुकरच्या डब्यामध्ये ही सर्व टोमॅटो जे आहे ती मी घालणार आहे. आणि ह्यातच आता आपण घालूयात थोडंसं पाणी. पाणी काही जास्त घालण्याची गरज नाही, थोडंसंच घालायचं आहे. ठीक आहे. आता हे कुकरमध्ये आपण एक शिट्टी काढून घेऊयात. इथे मी कुकरमध्ये लावत आहे टोमॅटो, त्याच्याऐवजी तुम्ही पातेल्यातसुद्धा एक आठ ते नऊ मिनिटासाठी उकळून घेतली तर त्याचं साल जे आहे ते सहज निघून जातं, पण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये होऊन जातं. तर आता आपण कुकरला एक शिट्टी करून घेऊयात. तर इथे आपण कुकरमध्ये हे टोमॅटो जे आहेत एक शिट्टी करून घेतलेले आहेत आणि थोडेसे थंड झाले की आपण ह्याचं साल जे आहे ते काढून टाकायचं आहे. हे बघा, सहज अगदीच ह्याचं साल जे आहे ते निघून जातं. इथे आपण सर्व टोमॅटोचे साल जे आहे ते काढून घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण बारीक तुकडे करूयात, म्हणजे चिरून घेऊयात अशा पद्धतीने. हे बघा, म्हणजे काय होईल, आतून जर गरम असेल तर ते लवकर थंड होतील. तर हे सर्व चिरून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो पूर्णपणे थंड झालेले आहेत, त्यामुळे मी आता डायरेक्ट हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्व टोमॅटो जे आहेत ते आपण घालणार आहोत. ते सर्व टोमॅटो घातलेले आहेत. आता त्यातच आपण घालत आहोत नारळ. तर इथे मी ओला नारळ जो आहे तो चिरून घेतलेला आहे, त्याचं वरचं जे काळं असतं ते काढून घेतलेलं आहे आणि हा नारळ घालत आहे. साधारण एक तीन ते चार चमचे जे आहेत ते हा चिरलेला नारळ मी घेतलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी शक्य होईल तितकं आपल्याला ह्याची बारीक अशी प्युरे करून घ्यायची आहे. आता हे बाजूला ठेवू आणि आपण टोमॅटोच्या सारला आहे ना फोडणीला देऊयात. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी घालत आहे तूप. आपण तुपाची फोडणी देणार आहोत. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे वापरू शकता.
आता तूप टाकल्यानंतर ह्याच्यात लगेच घालूयात आपण मोहरी आणि मोहरी तडतडली की ह्यातच घालायचं आहे जिरं. इथे दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी टेचून घेतलेल्या आहेत त्या घालत आहे. कढीपत्ता, सोबतच हिंग आणि इथे मी लाल मिरची पावडर घालत आहे. तर इथे मी लाल मिरची पावडर वापरते, त्या जागी जर तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर त्या जागी तुम्ही आपण ज्यावेळी टोमॅटोची पुरे के प्युरे केली त्यावेळी त्याच्यात तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालूयात. लाल मिरची पावडरने काय होतं की आपल्या टोमॅटोच्या सारला आहे ना रंग खूप छान येतो. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूयात. आपल्याला सार कितपत पातळ घट्ट हवं आहे त्या प्रमाणात आपण इथे पाणी घालणार आहोत. तर इथे आपण पाणी जे आहे ते आपल्याला हवं आहे तितकं आपण ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. टोमॅटोचं सार जे आहे ते जास्त पातळही छान लागत नाही, नंतर एकदम घट्टही छान लागत नाही. तर मी हे अशा पद्धतीचं करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच थोडासा गूळ घालत आहे. तर इथे मी आपला टोमॅटोचा आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी इथे मी गूळ वापरते. तुम्ही साखर वापरली तरीही चालेल. आता ह्याला छान अशी एक उकळी आणून घेऊयात. तर इथे आपल्या टोमॅटोच्या सारला एक उकळी आलेली आहे आणि ह्याला आपल्याला जास्त उकळून घेण्याची गरज नाही, एक उकळी आली तरी बास होतं. तर आता इथे आहे आपलं मस्त असं चटपटीत टोमॅटोचं सार जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करते आणि हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथे हे आपलं मस्त असं गरमागरम टोमॅटोचं सार जे आहे ते बनवून तयार आहे. अतिशय चटपटीत लागतं. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सार नक्की बनवू शकता. हे नुसतंसुद्धा तुम्ही सूपसारखं पिऊ शकता किंवा मग गरमागरम वाफळता भात आणि त्यासोबत टोमॅटोचं सार, आहा, अप्रतिम लागतं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने टोमॅटोचं सार नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसं झालं हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी जी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.